तुम्ही सगळे आठवत असेल, लहान पोरी तुम्हाला आठवतं का नाही, आपली युवती Congress ला मला माहिती नाही, पण जेव्हा RR Patil या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा अशी महिलांची छेडछाड होत होती का? मग जर RR आबा हे करू शकत असतील तर devendrafadnavis का नाही करू शकत? फोड नाही, नाही, ते व्यस्त आहेत. घर फोडा, पक्ष फोडा, ईडी, भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टर ह्याच्यात इतके व्यस्त असतात. हा, दिल्ली दौरे, मलिदा, इथे डिपार्टमेंट बघायला वेळच नाही. कोण म्हणलं? अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शनमध्ये आपण काय कार्यक्रम करायचा तर करू. आता गप बसा, खरंच कळला पाहिजे कार्यक्रम.